ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात. काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. तर मित्रांनो, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे का अयोग्य आहे हे ठरवण्यासाठी त्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करावा लागतो. परंतु तो अभ्यास करण्यासाठी प्रत्येक बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपनीचे नाव कमेंट करतील त्या कंपनीचे अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर आय योग्य आहे तर का योग्य आहे व अयोग्य आहे तर का अयोग्य आहे व उत्तम आहे तर का उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सुमारे ब मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवलानुसार बलाढ्य असलेली सुमारे बत्तीस नंबरची कंपनी असलेली जे एस डब्ल्यू स्टील म्हणजेच Jindal South West Steel Corporation ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण आज व्हिडिओ करणार आहोत. तर त्यामध्ये त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, अयोग्य की उत्तम असा निष्कर्ष आहे. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे जे एस डब्ल्यू स्टील. आणि जे एस डब्ल्यू स्टील ही कंपनी आयर्न अँड स्टील ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Tata Steel, Hindalco, Jindal Steel, Lloyds Metal, N M D C, Jindal Stainless, SAIL, A P L Apollo, Kyosil, Shyam Metals. मित्रांनो, जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीचा किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीचा अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आज जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत दहाशे बहात्तर रुपये चाळीस पैसे होती. म्हणजे ह्या किमतीला त्या तो शेअर शेअर बाजारात आज क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. बावन्न वीक हाय, बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो म्हणजे बावन्न वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली, तो म्हणजे बावन्न वीक लो. तर मित्रांनो, जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय आहे दहाशे एकोणनव्वद रुपये व बावन्न वीक लो आहे आठशे ऐंशी रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीचा शेअर सातशे तेवीस रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीचा शेअर्स कमीत कमी दोनशे सत्तावन्न रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीचा शेअर एक शेअर्स कमीत कमी त्र्याऐंशी रुपयाला मिळत होता. मित्रांनो मित्रांनो कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचे म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते शेअर्स सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे दोन लाख बासष्ट हजार दोनशे पन्नास करोड रुपये. मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार हे आपल्या शेअर बाजारातील सुमारे बत्तीस नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा, म्हणजे कंपनीला नफा झालेला की तोटा झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली तीन हजार आठशे दोन करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे.
दोन हजार चोवीस साली नऊ हजार एकशे पंचेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली चार हजार दोनशे शहात्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली वीस हजार एकवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली सात हजार आठशे बहात्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे शेअरचे share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीत पंचेचाळीस पॉईंट एकतीस टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. त्यांचा हिस्सा जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीत पंचवीस पॉईंट त्रेचाळीस टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आपल्या भारतीय मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीत अकरा पॉईंट बेचाळीस टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली सात हजार आठशे बहात्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट तोच नेट प्रॉफिट दोन हजार पंचवीस साली तीन हजार आठशे दोन करोड रुपये झालेला आहे. म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात सतत नेट प्रॉफिट झालेला आहे, परंतु दोन हजार एकवीसच्या तुलनेत दोन हजार पंचवीस साली नेट प्रॉफिट कमी झालेला आहे. परंतु ही कंपनी सतत नेट प्रॉफिटमध्ये आहे, त्यामुळेच ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी सातशे तेवीस रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी दोनशे सत्तावन्न रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी त्र्याऐंशी रुपयाला मिळत होता, तोच जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला दहाशे बहात्तर रुपये चाळीस पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी कमीत कमी सातशे तेवीस रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा आपण कमीत कमी एक शेअर्स घेऊ शकतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेऊ शकतो. समजा आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर धरला तर जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी सातशे तेवीस रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी दोनशे सत्तावन्न रुपये गुंतवले असते, दहा वर्षापूर्वी त्र्याऐंशी रुपये गुंतवले असते, तर ते जे आज करंट व्हॅल्यूला दहाशे बहात्तर रुपये चाळीस पैसे झालेले आहेत. म्हणजे बघा, दहा वर्षापूर्वी जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीत फक्त त्र्याऐंशी रुपये गुंतवले असते तर त्याचे आत दहाशे बहात्तर रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर किंवा हां एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय आहे तर शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे पंचेचाळीस पॉईंट एकतीस टक्के आहे, तर ते बरे आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम असते तेव्हा त्याच्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते, परंतु जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीत पंचेचाळीस पॉईंट एकतीस टक्के म्हणजे बरे आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की जे एस डब्ल्यू स्टील ही कंपनी सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे, परंतु त्या नेट प्रॉफिटमध्ये सातत्य नाही. म्हणजे दोन हजार एकवीस साली सात हजार आठशे बहात्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट होता, तो नेट प्रॉफिट दोन हजार चोवीस साली नऊ हजार एकशे पंचेचाळीस करोड रुपये होता, तोच दोन हजार पंचवीस साली तीन हजार आठशे दोन करोड रुपये, म्हणजे कमी झालेला आहे. म्हणजे नेट प्रॉफिट होतोय पण तो असा वाढ नाही आहे त्यामध्ये. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्केपेक्षा कमी आहे, त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. तर मित्रांनो, जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी जे एस डब्ल्यू स्टील ह्या कंपनीचा तसेच इतरही कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचे अभ्यास व त्याचे निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत, हे व्हिडिओ ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. जास्तीत जास्त कमेंटसुद्धा येत आहेत. परंतु मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत, परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर लगेच करा. तसेच जर सबस्क्राईब केलेला असेल तर आपल्या प्रियजनांशी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, तसेच त्यांना सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.